बिट्स पिलानीच्या कॅम्पसा सामकार जाल्ल्या अपघातांत एकलो सोंपलो. हो अपघात आयज 8 फेब्रुवारीक सकाळी दुचाकी आनी ट्रका मदीं जालो. जाणून घेवया हे विशींची सविस्तर म्हायती. नमस्कार, तुमी पळयतात Bhaangarbhuin. गोंयचो राष्ट्रीय महामार्ग 17 बीचेर आयतारा सकाळीं एक भिरांकूळ अपघात जालो. बिट्स पिलानीच्या गोंय कॅम्पसाच्या मुखेल प्रवेशदारा सामकार एका दुचाकी चालकाक ट्रकान चिड्डल्ल्यान ताका जाग्यारूच मरण आयलें. प्रवीण शिरोडकार अशें मरण आयिल्ल्या तरणाट्याचें नांव. तो बायणा वास्को रावतालो. मूळचो तो कोल्हापूरचो. प्रवीण वेर्णा उद्देगीक वसणुकेंतले सिप्ला कंपनीत कार्यरत आशिल्लो. कामाचेर वतना काळान ताचेर घालो घातलो. प्रवीण आपले दुचाकी वेल्यान वेर्णाचे दिकेन वतालो तेन्नाच ते वटेन ट्रक आनी एक टँकरूय प्रवास करताले. प्रवीणान ह्या दोनूय वाहनांक ओवरटेक करपाचो यत्न केलो, मात ह्या यत्नान ताचे दुचाकी वेल्यान नियंत्रण सुटलें आनी तो सरळ ट्रकाच्या फाटल्या टायरा पोनाक गेलो. ट्रकाचे टायर प्रवीणाचे तकले वेल्यान गेल्ल्यान ताका आक्ताक मरण आयलें. अपघात जाले उपरांत ट्रक चालकान वाहन अपघाताचे सुवातेर थारायनासतना थंयच्यान पळ काडली. हाका लागून कांय काळ महामार्गार ताणाचें वातावरण निर्माण जालें. मात कांय वेळान संबंदीत ट्रक चालक स्वता वेर्णा पुलीस स्टेशनात शरण आयलो. पुलिसांनी बेगोबेग ट्रक ताब्यांत घेतलो. वेर्णा पुलिसांनी घडणुके सुवातेर पावून पंचनामो केलो. प्रवीणाची कूड सध्या पोस्टमार्टमा खातीर धाडल्या. महामार्गार जड वाहनाच्या वेगाचेर आनी येरादारीत शिस्त नाशिल्ल्यान अशे तरेच्या अपघातांनी वाड जाल्या अशी प्रतिक्रिया थळाव्या नागरिकांनी उक्तायल्या. वेर्णा पुलीस सध्या ह्या प्रकरणाचो अदीक तपास करतात. नेमकी चूक कोणाची आशिल्ली हाचो सोद सीसीटीव्ही फुटेजीच्या आदारार पुलीस घेतात. तर अशाच खबरां खातीर Bhaangarbhuin फेसबूक, एक्स आनी इंस्टाग्रामार फॉलो करात. यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी www.bhangarbhuin.com हे वेबसायटीक भेट दियात.